प्रीपेड कार्डद्वारे UPI पेमेंटसाठी RBIची मान्यता. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने मोठा निर्णय घेत तिसऱ्या पक्षाच्या ॲपद्वारे प्रीपेड पेमेंट इन्स्ट्रुमेंट्सच्या माध्यमातून UPI payment करण्यास मान्यता दिली आहे. या निर्णयामुळे prepaid card, gift card, metro rail card आणि डिजिटल वॉलेटसारख्या प्रीपेड उत्पादने वापरणाऱ्यांना व्यवहार करताना अधिक सोय होणार आहे. UPI व्यवहार आता सोपे. RBIने जारी केलेल्या परिपत्रकानुसार पूर्ण KYC झालेल्या प्रीपेड उपकरणांवरून UPIच्या माध्यमातून पेमेंट करण्यास आणि PPIद्वारे UPI payment स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली आहे. अशा प्रकारचे व्यवहार UPI प्रणालीत प्रवेश करण्याआधी पूर्व अनुमोदित केले जातील. PPI जारी करणाऱ्या संस्थांना केवळ त्यांच्या पूर्ण KYC झालेल्या ग्राहकांनाच UPI व्यवहारासाठी जोडता येईल. PPI धारकांचा व्यवहार प्रमाणित करताना त्यांच्या विद्यमान PPI ओळखीचा वापर केला जाईल. मात्र कोणत्याही बँक किंवा इतर PPI जारी करणाऱ्या संस्थांच्या ग्राहकांना जोडण्यास परवानगी नाही, असे RBIने स्पष्ट केले आहे. PPI म्हणजे प्रीपेड उपकरणे, जी वस्तू आणि सेवांची खरेदी, वित्तीय सेवांचा वापर आणि त्यामध्ये साठवलेल्या मूल्याच्या आधारे धनप्रेषणाची सुविधा प्रदान करतात. UPI ही भारतीय राष्ट्रीय पेमेंट कॉर्पोरेशनने विकसित केलेली एक त्वरित वास्तविक वेळेतील पेमेंट प्रणाली आहे, जी मोबाईल फोनद्वारे इंटरबँक व्यवहार करण्यासाठी उपयुक्त आहे. ग्राहकांसाठी फायद्याचे पाऊल. RBIच्या या निर्णयामुळे प्रीपेड उपकरणधारकांना UPIच्या माध्यमातून सहज आणि सुरक्षित व्यवहार करण्याची संधी मिळणार आहे. हा निर्णय डिजिटल व्यवहारांना चालना देण्याच्या दिशेने महत्त्वाचा ठरणार आहे. स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.